यशस्वी विध्यार्थ्यांची गोष्ट. एका मुलाने आपल्या गुरुला सांगितले की मला यशस्वी व्हायचे आहे. गुरुजी, मला यशस्वी होण्याचा मार्ग सांगा. यावर गुरु मुलाला म्हणाले, मी तुला यशस्वी होण्याचा मार्ग सांगतो, पण त्यापूर्वी तू माझी बकरी खुंटीला बांध. एवढे म्हणत गुरुने बकरीची दोरी मुलाच्या हातामध्ये दिली. ती बकरी आपल्या मालकाव्यतिरिक्त कोणाच्याही नियंत्रणात येत नव्हती. मुलाने दोरी पकडताच बकरीने उड्या मारायला सुरुवात केली. त्यानंतर बरेच प्रयत्न करून सुद्धा मुलगा त्या बकरीला खुंट्याला बांधू शकला नाही. अखेर मुलाने चातुर्याने बकरीला पकडून दोरीने तिचे पाय बांधले. त्यानंतर त्याने सहजरित्या बकरीला खुंटीला बांधले. मुलाचे चातुर्य पाहून गुरुजी प्रसन्न झाले. ते मुलाला म्हणाले, तू आपल्या बुद्धीचा चांगला उपयोग केलास. आपण जर अशाच प्रकारे कोणत्याही अडचणीच्या मुळापर्यंत पोहोचलो तर आपण ती अडचण सहजरित्या सोडवू शकतो आणि आपल्याला यश मिळते. हाच यशस्वी होण्याचा मूळ मंत्र आहे. आता कथेची शिकवण थोडक्यात अशी आहे. या कथेपासून आपल्याला अशी शिकवण मिळते की आपण अडचणीमध्ये सावधगिरीने काम केले पाहिजे. अडचणीचे मूळ कारण शोधून त्यावर उपाययोजना शोधल्या पाहिजेत. अशा प्रकारे मोठमोठ्या अडचणी सहजपणे आपल्याला दूर करता येतील. कथा कशी काय वाटली तुम्हाला नक्की कमेंट्समध्ये सांगा.